साक्री तालुक्यातील आष्टाने नदीच्या पुलावरून चार लोक वाहून गेले सविस्तर वृत्त असे की सध्या पावसाचे दिवस असल्याने सर्वत्र नदी नाले ओसंडून वाहत आहेत आणि प्रशासनाकडून असो किंवा सोशल मीडियाद्वारे असो वेळोवेळी सर्वसामान्य जनतेला सूचित करण्यात येते की पावसाचे दिवस असल्याने शक्यतोवर नदी नाले ओलांडून जाऊ नका तरी लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतात आणि आपले प्राण गमावून बसतात असाच एक प्रकार साक्री तालुक्यातील आष्टाने नदीवर दिसून आला विजापूर येथील एक महिला व तीन पुरुष आष्टाने येथील नदीच्या पुलावरून जात असताना नदी पात्राचा आणि पाण्याचा अंदाज न आल्याने त्या नदी पुलावरून वाहून गेले यात तीन लोक आपला जीव वाचवण्यात यशस्वी झाले परंतु एक महिला वाहून गेली तिचा शोध अजूनही लागला नाही त्यासाठी शोध मोहीम सुरू आहे या संदर्भात साखरीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज साकरी या ठिकाणीतून पूर दिसतो आहे हा आष्टाने गावातील खरचीवरून वाहणारं पाणी आहे सागरी तालुक्यात मागच्या तीन चार दिवसात जो प्रचंड पाऊस झालेला आहे या पावसामुळे बऱ्याच महिलांना पूर आलेला असल्यामुळे बऱ्याच पुलांवरून जी पूल आहे त्याच्यावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे या ठिकाणावर सकाळी दहा वाजेच्या सुमाराला चार व्यक्ती वाहून गेल्याची बातमी मिळाली होती त्यापैकी तीन व्यक्ती सापडलेल्या असून एक महिला अजूनही बेपत्ता आहे तिचा शोध या ठिकाणी घेण्यात येत आहे आमची या निमित्ताने सर्व साक्री तालुक्यातील नागरिकांना नागरी महत्त्वाची सूचना आहे की अशा प्रकारे पुलावरून जर पाणी वाहत असेल तर कृपया नागरिकांनी आपला जीव धोक्यात घालू नये आणि पूल क्रॉस करू नये यानिमित्ताने महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कृपया आपला जीव धोक्यात घालू नये आणि अशा धोकादायक पुलांवरून प्रवेश प्रवास करू नये धन्यवाद